नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. लाडू बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल. लाडू बनवायचं कारण म्हणजे दिवाळी आली आहे, तर मी नेहमी सुरुवात गोडापासूनच करते. मी दिवाळी बनवायला सुरुवात केली आणि माझा पहिला मेनू म्हणजे बेसनचे लाडू, कारण आमच्या घरात बेसनचे लाडू सगळ्यांना खूप आवडतात. तुम्ही पण तुमच्या घरी बनवत असालच लाडू. प्रत्येकाच्या पद्धती वेगवेगळ्या असतात. मी तुम्हाला माझी पद्धत तुमच्यापर्यंत पोहोचवायची म्हणून हा व्हिडिओ बनवते. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला आवडलं तर नक्की घरी करून पण बघा. बनवल्यानंतर मला रिप्लाय द्यायला मात्र विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया लाडू बनवायला. मी आता चण्याची डाळ घेतली आहे भाजायला आणि ती डाळ ना बारीक गॅसवर ना भाजायची. जेवढी आपण बारीक गॅसवर ती डाळ भाजणार ना तेवढी ती आतून चांगली भाजली जाणार. जास्त जर फास्ट गॅसवर भाजली ना तर ती फक्त वरून तुम्हाला काळपट वाटेल, पण आतमध्ये ती भाजली जात नाही. आणि जेवढं तुम्ही डाळ चांगली भाजाल ना तेवढं तुम्हाला बेसन भाजताना जास्त तेवढे एफर्ट लागणार नाही, म्हणजे लवकर बेसन भाजलं जाईल तुमचं. तर मी आता डाळ दळून आणली आहे. तर आता मी ना कढईत तूप घेतलं आहे आणि आता ना ते तूप गॅस सेम तसंच पीठ ना चांगलं बारीक गॅसवर भाजून घ्यायचं आहे. आणि जेवढं तुम्ही बारीक गॅसवर भाजणार ना तर ते चांगलं भाजलं पण जाईल आणि त्यांना चव पण चांगली येईल. थोडे ना त्यात तूप असल्यामुळे ना थोडेसे ते पिठाचे गट्टे होणार आहेत, मग ते चांगले असे व्यवस्थित फोडून घ्यायचे आणि चांगलं असं स्मॅश करून ते भाजायचं, म्हणजे चांगलं भाजलं जाईल ते. नाहीतर ते गोळेवरती तसेच राहिले ना तर ते आतपर्यंत भाजलं जाणार नाही, वरच्यावर तुम्हाला भाजल्यासारखं वाटेल पीठ. त्यामुळे ते चांगलं व्यवस्थित सारखं हलवून घ्यावं लागेल, म्हणून बारीकच गॅस करून ते भाजून घ्या चांगलं. तर आता माझं थोडं म्हणजे असं थोडं भाजून झालं आहे. तुम्हाला बघा कलर पण चेंज झाल्याचं दिसत असेल. तर माझं चांगलं व्यवस्थित भाजून झालं आहे. आता मी ना ते 1-2 मिनटात काढून पण घेईन मी. तर आता मी वेलची आणि जायफळ घेतलं आहे. जायफळ थोडं बारीक करते आणि आपण आता हे मिक्सरला लावू. आणि जेवढी वेलची आणि जायफळ तुम्ही चांगली जास्त टाकाल ना तेवढा स्वाद चांगला येईल.
आता ना हे आपण मिक्सरला लावून बारीक पूड करून घेऊया. ते बघा, ह्या पद्धतीने मी बारीक केलं आहे. आता ना मगाशी जे आपण बेसन भाजून घेतलं आहे ना ते चांगलं थंड झालं आहे माझं. तर त्यातनं मी आता रवा मिक्स करते. तर माझी डाळ ना 1 किलो होती, त्याला मी ना जवळजवळ पाव किलो रवा टाकला आहे, बारीक रवा. रवा टाकल्याने काय होतं माहिती, जे लाडू खाताना टाळूला चिकटतात ना ते चिटकत नाही, त्यामुळे थोडासा रवा टाकायचा. मी तर टाकते, म्हणजे माझ्या पद्धतीने करायचं तर मी थोडासा रवा मिक्स करते त्यात. तर बघा तुम्हाला पण जर तसं वाटत असेल कधी टाळूला चिकटल्यासारखं तर रवा टाकल्यावर ना तसं काही होत नाही. तर आता चांगलं ना ते मिक्स करून घेऊया, कारण ना बेसनचे कधी कधी ना असे गट्टे राहतात, तर ते चांगले फोडून घ्यायचे. आणि पिठी साखर काय काय जण रेडीमेड आणतात, मी आपली जाडी साखर असते ना ती मिक्सरला लावते आणि घरातच पिठी साखर बनवते. तर ती आता मी चांगली मिक्स करून घेते. तर किती गोड हवं ते आपल्यावर असतं डिपेंड, की कोणाला जास्त गोड लागतात, कोणाला कमी गोड लागतात. तर मी आमच्या म्हणजे जसे आम्हाला हवं ना त्या पद्धतीने मी त्यात थोडीशी साखर मिसळते. तर ते चांगले मिक्स करून घेऊया आपण, कारण ते साखर पण चांगली मिक्स झाली पाहिजे, त्याचे पण गोळे म्हणजे गट्टे राहिले नाही पाहिजे. तर आता मी ते चांगले मिक्स करून घेते. थोडंसं असं हाताला हे केलं ना, रब केलं की मग त्यातले ते गोळे वगैरे मोडले जातात. तर मगाशी जी मी वेलची आणि जायफळची पूड केलेली ना ती पण त्याच्यात टाकूया आणि चांगलं मिक्स करून घेऊ आपण आता हे पण. वेलची आणि जायफळचा एवढा मस्त वास येतोय ना. बेसनचे लाडू करायला घेतले की सगळ्यांना आजूबाजूला सगळीकडे कळतं की कुठे काहीतरी बेसनचे लाडू कोणतरी घरात बनवतंय म्हणून, कोणाच्या तरी घरात बेसनचे लाडू बनतायत. तर मी आता हे गरम तूप करून घेतलंय आणि ते त्याच्यात मिक्स करते, जेणेकरून लाडू वळताना इझी जातं. आपण बेसन पण तुपात भाजलं आहे आणि वळताना पण आपल्याला थोडं तूप लागणारच आहे. तर मी आता तूप मिक्स करून ते चांगलंच एकजीव करून घेते. चांगलं ना मळून घ्यायचं, म्हणजे तूप सगळीकडे लागेल.
आणि चांगलं बेसन भाजल्यामुळे कलर पण बघा तुम्हाला असा खरपूस दिसत असेल. तर आता मी लाडू वळते. तर कोणाला काय मनुके हवे, काजू हवे, तर म्हणजे तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला काय आवडत असेल तसं तुम्ही टाका. कोण बदाम लावतं, कोण म्हणजे काही. तर मी काजू आणि मनुके घेतलेत. तर कसा दिसतोय बघा लाडू. तर मी आता असे लाडू करून घेते.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
मी तुम्हाला 2-3 बनवून दाखवते.
Audio Jungle.
आणि तूप व्यवस्थित म्हणजे व्यवस्थित टाकलं ना की लाडू बनवताना जास्त त्रास होत नाही. नाहीतर तूप जर कमी टाकलं ना तर हात दुखतात खूप वळताना. तर माझं बघा व्यवस्थित तूप पडलं आहे आणि मला जास्त त्रासही होत नाही बनवताना, व्यवस्थित वळले जात आहेत ते लाडू. हे बघा, बघा कसे मस्त दिसत आहेत बेसनचे लाडू, बघूनच खायची इच्छा झाली आहे. तुम्ही पण असे छान लाडू घरी बनवून बघा. आणि माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, माझी रेसिपी शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.